नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. पाकिस्तानने भारतीय सीमेपासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावर नवीन एअरफील्ड बांधले आहे. याशिवाय चीनमधून आयात केलेली SH-15 SP howitzer तोफही तैनात केली आहे. ही एअरफील्ड लाहोरजवळ आहे. या एअरफील्डचा वापर कसा केला जाईल हे सध्या तरी समोर आलेले नाही. पाकिस्तानच्या या दोन कारवायांमुळे चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच यामुळे भारतीय सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो अशी शक्यताही वर्तवण्यात येत आहे. पाकिस्तानी अधिकारी किंवा लष्करी लोक याबाबत कोणतेही अधिकृत वक्तव्य देत नाहीत. काही लोक म्हणतात की ही फ्लाईट ट्रेनिंग स्कूल बांधली जात आहे, ज्याचा वापर पाकिस्तानचे लष्कर करणार आहेत. हेलिकॉप्टर, ड्रोन आणि इतर विमानांसाठी या एअरफील्डचा वापर केला जाईल असेही मानले जात आहे. सर्वात मोठी चिंतेची बाब म्हणजे चीन आणि तुर्कस्तानमधून आयात केलेल्या अटॅक ड्रोनसाठी या एअरफील्डचा वापर केला जाईल, कारण हे एअरफील्ड भारतीय सीमेपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर आहे. येथून UAV launch करणे सोपे होईल. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.